आता शेळ्याकडे ऊत आणण्यासाठी काय कारण आहे का तुम्हाला तर तुमची इच्छा आहे मी चला जाऊन दोन्ही ठाकरेंच्या युती बाबत सामनाच्या रोखोक मध्ये एक लेख घेण्यात आलाय दोन ठाकरेंची युती होणे गरजेचे सामनाच्या रोखोक मध्ये ही आहे सामनाच्या रोखोक मधून सत्ताधारी युती घडू नये म्हणून प्रयत्न करतील असं टोला ठीक आहे हा जरतरचा प्रश्न आहे पुढे असं आहे ना आता भाजप सुद्धा जे आहे त्यांच्या नियमाप्रमाणे वर्ष दोन वर्षानंतर जे आहे ते अध्यक्ष वगैरे बदलणं वगैरे अगदी साहेबांना सुद्धा बदलण्याच्या बाबतीमध्ये आपण ऐकतो एक ठराविक एक वेळ झाला तसं प्रत्येक पक्षाचं आहे ना वेगवेगळ्या लोकांना संधी देत असतात आता जयंत पाटील सुद्धा म्हणतात की मला तर सात वर्ष झाले तर इतरांना आपण संधी देऊया म्हणून त्यांनी जी आहे ती जागा खाली केली असेल त्यांना पैसे दिले गेले त्याचप्रमाणे लाडक्या भावांसाठी योजना सुरू केली होती मात्र त्यांना अद्याप पैसे मिळाले नाही त्यांचे अनुदान सुद्धा त्यांना मिळाले नाही मिळेल ना असं आहे की ज्या वेळेला एखादा मोठा खर्च आपल्या घरामध्ये वाढतो त्या नेहमीचे जे आपले इतर खर्च जे आहेत ते आपण थोडंसं मागे पुढे मागे पुढे करतो सगळ्यांना पैसे मिळणार आणि लाडक्या बहिणींचे पैसे सुद्धा लाडक्या भावांच्या घरातही एका अर्थाने गेलेत की नाही ना ना आता आमच्या बहिणी सगळे पैसे घेऊन बाहेर तर नाही टाकत त्या बिचार्या घरामध्येच वापरणार असं काय करत आहे की या लपवायचं काय चोवेचाळीस एक दोन हजार कोटी रुपये की पाचशे कोटी रुपये बाजूला झाले आणि एकाच वेळेस झाले तर ठीक आहे दरवर्षी सर चोवेचाळीस पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर बाजूला काढायचे असतील आणि या नवीन योजनेसाठी तर इतर खर्चांवरचे आहे ताण येणारच आहे तुमच्या घरामध्ये सुद्धा जर तुमचं एक विशिष्ट उत्पन्न आहे का तीस हजार, हजार चाहे, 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 का चाळीस हजार रुपये आणि एक दोन वीस हजाराचा काय दुसरा एक फटका बसला नाही आजारपणाचा आहे लग्नाचा आहे शिक्षणाचा काय असेल तर आपण इतर खर्चाच्या बाबतीत मागे पुढे करतोच ना ठाकरे बंधू एकत्र त्यांनी मेळावा घेतला यामुळे शिंदेचे शिवसेने चल विचार झाले शिंदेने आत्ताच दोन दिवसापूर्वी दिल्लीवारी केली किती कोटी केली असेल असं आहे कोणाचा लोकसंग्रह वाढला आणि कोणाचा कमी झाला याचं बॅरोमीटर जे आहे मोजमाप ती निवडणूक आहे त्यामुळे निवडणुकीमध्ये कम कळेल ना खरोखरच कोण पुढे जात आहे कोण मागे राहत आहे असं आहे ना की पॉलिसी आहे उत्पन्न वाढवण्यासाठी वेगवेगळ्या ज्या पॉलिसी ज्या आहेत सर्वसंमतीने घेतात अरे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शासनाचा खर्च वाढतो आहे अजून वेगवेगळ्या लोकांचे शेतकऱ्यांचे यांचे त्यांचे सगळे पैसे द्यायचे आहेत आता शासन हा पैसा जो तुमच्या टॅक्समधूनच गोळा करतो ना आणि मागच्या वर्षापासून हा जो खर्च वाढलेला आहे त्याला जर त्याची जर म्हणून ते हातमोजणी करायची असेल तर कुठून तरी टॅक्स वाढवावे लागतील तरच ते पैसे येतील आणि ते पैसे आले तरच मागचे जे काही मग लाडकी बहीण योजना असेल किंवा मग समभोजन असेल किंवा मग सारथी बार्टी महाज्योती या सगळ्यांना जे आहे विद्यार्थ्यांना पैसे द्यायचे असतील शेतकऱ्यांना पैसे द्यायचे असतील हे सगळे जे आहेत कधी येतील खर्च तर हा होतो आहे इन्कम तर वाढलं पाहिजे त्या त्यादृष्टीने जर सगळ्यांनी मिळून जर निर्णय घेतला असेल अर्थात दादा त्या खात्याचे मंत्री आहेत आणि त्या खात्याचा कारभारच जो आहे हा टॅक्स जास्तीत जास्त गोळा करणं आणि लोकांना खर्चायला देणे ते पैसे त्याप्रमाणे ते अध्यक्ष होणं हे स्वाभाविक आहे मग तिथे सर्व पक्ष म्हणजे इतर पक्षाचे सुद्धा लोक आहेत आणि त्यामुळे सगळ्यांना न्याय मिळणार आहे त्याच्यात चांगली गोष्ट आहे ना अभिनंदन त्यांचं मनापासून त्यासाठी ज्या त्याने आपलं संपूर्ण कौशल्य जे आहे वकिलीच लावलेलं आहे कसाबसारखी केस असेल किंवा के कुठली केस असेल ती पूर्णपणे अतिशय यशस्वीरित्या ते लढले आहे आणि त्याच्या वेळेला असे काही प्रकार घडतात खूणाचे याचे त्याचे अत्याचार पब्लिक पब्लिकमधून डिमांड येते की आम्हाला हे वकील पाहिजे एवढा विश्वास आम्ही निर्माण केलेला आहे आपण आता असं बोललो मधून संतोष देशमुख प्रकरणाचा निकाल जो काही खडला आहे ते त्याच्यामध्ये आहे तर याच्यावरती परिणाम होत कोण संतोष देशमुख जे मध्ये जे हत्याकडे बीडचे काय झालं त्याचं तर त्याचे वकील म्हणून त्यांची नियुक्ती केलेली होती त्याचा काही परिणाम होईल का कधी ते खासदार अनेक लोक जे आहेत खासदार होतात पण त्यांच्या वकील चालूच असतात ना त्यांचे उद्योग चालूच असतात अनेक सिन स्टार तिकडे गेलेले आहेत सिनेमामध्ये काम करतच असतात रॉन बेटमलांसारखे मोठे मोठे वकील तिथे जातात बाहेर जे आहेत ते वकिली करतच होते त्यांच्या वकिला कुठलाही बाधा नाही